नमस्कार, Shambhavis Kitchenमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण सुक्या वांग्याच्या भाजीचे पाच प्रकार बघणार आहोत. ह्या टिफिनसाठी, दुपारच्या व रात्रीच्या जेवणासाठी बनवू शकता. ह्या सर्व पाणी न घालताच वाफेवरच मऊसूत शिजवले आहेत, त्यामुळे चवीला खूपच छान लागतात. मिक्सरचा वापर न करता, वाटण न करता बनवले आहेत. फक्त दहा मिनिटात होणाऱ्या ह्या भाज्या ताटात साईड डिश म्हणूनही बनवू शकता. सकाळच्या घाईत बेस्ट ऑप्शन आहे. ह्या पद्धतीने तुम्ही बनवून एकदा खाल्ल्या तर तुम्ही चव विसरणार नाही व नेहमी ह्याच पद्धतीने बनवाल. वांग्याच्या सुक्या भाजीचा पहिला प्रकार बघूया. त्यासाठी पाव किलो ताजी वांगी स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यावरील काटे काढूया. वांग्याचा देठ ताजा व हिरवागार असेल तर ती वांगी ताजी आहेत असे समजावे. थोडेसे देठ काढूया. वांगी कापून घेऊया. वांगी ताजी व गावरान असतील तर भाजी खूप टेस्टी होते. तुम्हाला भाजीत देठ आवडत नसेल तर पूर्णपणे काढून टाकू शकता. प्रत्येक वांग्याला कीड आहे का ते व्यवस्थित बघावे. एका बाउलमध्ये पाणी घेतले आहे, त्यात थोडेसे मीठ. ह्या पाण्यात कापलेली वांगी घालूया, त्यामुळे ते काळे पडणार नाहीत. सर्व वांगी कापून पाण्यात ठेवली आहेत. कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. तेलाचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, पण ही भाजी तेलातच छान लागते. तुम्हाला कमी तेल वापरायचे असेल तर शिजण्यासाठी दोन तीन चमचे पाणी घालू शकता. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, अर्धा छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची सात ते आठ पाने. कढीपत्त्याने खूप छान सुवास येतो. आपण सर्व वांग्यांच्या भाज्यांसाठी शेंगदाणा तेल वापरले आहे. ह्या तेलामुळे भाज्या चवीला खूप छान लागतात. ठेचलेल्या लसूण पाकळ्या आठ ते दहा. ह्या भाजीला लसूण थोडा जास्त घालावा, चव छान येते. सोनेरी रंगावर परतून घेऊया. लसूण परतल्यावर हळद पाव छोटा चमचा, कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा परतून घेऊया. आता वांगी घालूया. चवीनुसार मीठ मिक्स करूया. एक मिनिट परतून घेऊया. वांगी पाण्यात ठेवल्यामुळे त्यात थोडे पाणी असते, त्यामुळे शिजण्यासाठी पाणी घालण्याची आवश्यकता नाही. पण तुम्हाला कोरडे वाटत असेल तर एक दोन चमचे पाणी घालू शकता. गॅसची फ्लेम लो आहे. ह्यावर झाकण ठेवून सहा ते सात मिनिटे शिजवून घेऊया. झाकण घट्ट ठेवा, त्यातून वाफ बाहेर येऊ देऊ नये. सहा सात मिनिटांनंतर झाकण काढूया.
वांग्याची सुकी भाजी वेगवेगळ्या प्रकारे बनवली जाते. ही वांग्याची सुकी भाजी अतिशय साधी, सोपी व पटकन होणारी आहे. सकाळच्या घाईत टिफिनसाठी उत्तम पर्याय आहे. वांगी शिजली की नाही ते बघूया. ही व्यवस्थित शिजली आहेत. वांगी शिजायला खूप कमी वेळ लागतो, त्यामुळे टिफिनसाठी नक्की बनवा. दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा जाडसर कूट. शेंगदाणे भाजून साले काढून टाकले आहेत व त्याचा जाडसर कूट करून घेतला आहे. स्वच्छ धुतलेली कोथिंबीर मिक्स करून परतून घेऊया. फ्रेंड्स, ह्या व्हिडिओत सुक्या वांग्याचे जे पाच प्रकार बघितले आहे त्यात शेंगदाण्याचा कूट घातला आहे. शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर त्याऐवजी किसून घातलेले सुके खोबरे किंवा भाजलेल्या तिळाचा कूट घालू शकता. झटपट वांग्याची सुकी भाजी तयार आहे. वांग्याची भाजी खमंग झाली आहे, चमचमीत व झणझणीत झाली आहे. ही फक्त दहा मिनिटात तयार होते. घरातीलच साहित्यात बनवता येते. आता वांग्याच्या सुक्या भाजीचा दुसरा प्रकार बघूया. त्यासाठी एक पाव वांगे व दोन बटाटे घेतले आहेत. हे कापून घेऊया. एका बोलमध्ये पाणी घेतले आहे, त्यात थोडेसे मीठ. वांगे कापून मिठाच्या पाण्यात ठेवली आहेत, त्यामुळे ती काळी पडणार नाहीत. वांग्याचे काटे व थोडासा देठ काढून टाकला आहे व त्याच्या अशा पद्धतीने फोडी करून घेतले आहे. बटाटेही साले काढून कापून घेतली आहेत. कापल्यावर पाण्यात ठेवली होती, त्यामुळे ती काळी पडली नाही. बटाट्याच्या थोड्याशा पातळ फोडी केल्या आहेत, ह्या खूप मोठ्या नसाव्यात. कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. कढई जाड तळाचीच घ्यावी. मोहरी पाव छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडल्यावर हिंग पाव छोटा चमचा, कढीपत्त्याची सहा ते सात पाने. कढीपत्ता अवश्य घाला, त्याने खूप छान चव येते. आता एक मध्यम आकाराचा कांदा घालूया. मऊ होईपर्यंत परतून घेऊया. ह्या भाजीसाठी कांदा व टोमॅटो थोडा मोठ्या आकारातच कापावा. कांदा मऊ झाला आहे. ठेचलेला लसूण सात ते आठ पाकळ्या, ठेचलेले आले अर्धा इंच परतून घेऊया. एक मध्यम आकाराचा टोमॅटो परतून घेऊया. टोमॅटोही छान परतला आहे. आता कापून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी फोडणीत घालूया. बटाट्यापुरते थोडेसे मीठ मिक्स करूया. गॅसची फ्लेम लो आहे. ह्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. चार मिनिटे झाली आहेत.
बटाटा शिजला की नाही ते बघूया. हा सत्तर टक्के शिजला आहे. उरलेला वांग्याबरोबर शिजेल. आता सुके मसाले घालूया. हळद पाव छोटा चमचा, धने पावडर एक मोठा चमचा, लाल तिखट एक छोटा चमचा. ही भाजी झणझणीतच छान लागते. कांदा लसूण मसाला अर्धा मोठा चमचा. ह्या भाजीत कांदा लसूण मसालाच घाला, त्याने खूप छान चव येते. गरम मसाला एक छोटा चमचा. मिक्स करूया. ही भाजी मुलांच्या टिफिनलाही देऊ शकता, त्यांनाही खूप आवडेल. वांगी कढईत घालूया. चवीनुसार मीठ. मिक्स करून परतून घेऊया. बटाटे शिजताना थोडेसे मीठ घातले होते, त्यामुळे आता थोडे कमीच घातले आहे. आपण ही भाजी शिजण्यासाठी पाणी घालणार नाही, वाफेवरच शिजवणार आहोत. वांगे व बटाटे कापून पाण्यात ठेवल्यामुळे काळे पडत नाही व त्याला पाणी असतेच, त्यामुळे शिजण्यासाठी पाणी घालावे लागत नाही. गॅसची फ्लेम लो आहे. ह्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. चार मिनिटानंतर वांगे व बटाटे शिजले की नाही ते बघूया. बटाटा शिजला तर भाजी चवीला छान लागेल. जर तुमची भाजी शिजली नाही तर दोन तीन चमचे पाणी घालून शिजवून घ्या. हे दोन्हीही मऊसूत शिजले आहेत. मसालेही भाजीच्या आतपर्यंत गेले आहेत. भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन मोठे चमचे, कोथिंबीर मिक्स करूया. शेंगदाण्याचा कूट आवडत नसेल तर नाही घातला तरीही चालेल. भाजी तयार आहे. खूप छान खमंग सुवास येत आहे. ही भाजी वाफेवरच चवीला छान लागते. पाणी न घालताच छान होते. ही खूप सोपी आहे. सकाळी कामे खूप असतात, त्यावेळी टिफिनला देण्यासाठी ही वांग बटाटा भाजी नक्की बनवा. भाजी मसालेदार चमचमीत झाली आहे. ही चपाती, फुलके, पराठा किंवा कुठल्याही भाकरीबरोबर खाऊ शकता. वरण भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. आता तिसरा प्रकार बघूया. त्यासाठी सुरुवातीला वांग्यात भरण्यासाठी मसाला बनवूया. एका प्लेटमध्ये एक कप भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, त्यात अर्धा कप किसून भाजलेले सुके खोबरे कुस्करून घालूया. ठेचलेला लसूण सात ते आठ पाकळ्या, ठेचलेले आले एक इंच, बारीक कापलेली कोथिंबीर, कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा, हळद अर्धा छोटा चमचा, काश्मीरी लाल तिखट एक छोटा चमचा, धने पावडर एक मोठा चमचा, एक छोटा चमचा जिरे पावडर, पाव छोटा चमचा हिंग, चवीनुसार मीठ. मिक्स करूया. शेंगदाणे भाजून त्याची साले काढून टाकली आहेत आणि त्याचा जाडसर कूट करून घेतला आहे. टिफिनसाठी किंवा बदल म्हणून सुकी bharli vangi बनवूया. ही bharli vangi चमचमीत व मसालेदार होते, झटपट होते. ह्यात दोन मोठे चमचे पाणी घालूया, त्यामुळे मसाल्याला बाइंडिंग छान येते. मसाला कोरडा वाटत आहे म्हणून अजून थोडेसे पाणी घालूया. हा एक जीव झाला आहे. वांग्यात भरण्यासाठी तयार आहे. आता सुकी bharli vangi बनवण्यासाठी पाव किलो वांगी स्वच्छ धुवून घेतली आहेत. त्यावरील काटे काढून टाकूया. थोडेसे देठ कापूया. वांगी देठासहितच घ्यावी. वांग्याचे अशा पद्धतीने चार भाग करूया. ह्यात आपण मसाला भरणार आहोत. वांगी पूर्णपणे आतपर्यंत कापू नये. कापल्यावर त्याला कीड आहे का ते बघावे. ह्यात मसाला भरूया. मसाला दाबून भरावा, त्यामुळे तो वांग्यातून बाहेर येत नाही. फ्रेंड्स, महाराष्ट्रातील वांग्याच्या भरिताचे सर्व प्रकार, वांग्याची गावरान रस्सा भाजी, वांग्याची रस्सा व सुकी भाजी ह्या तीनही व्हिडिओला तुम्ही प्रचंड रिस्पॉन्स दिला आहे, त्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तीनही व्हिडिओच्या लिंक्स वर आय बटनमध्ये आणि खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले आहेत, नक्की बघा. अशा पद्धतीने मसाला भरला आहे. ह्या पद्धतीनेच सर्व वांग्यांमध्ये मसाला भरून घेतला आहे. एवढा मसाला उरला आहे. हा कधी वापरायचा ते पुढे आपण बघूया. कढईत चार मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात वांगी ठेवूया. ह्यासाठी कढई पसरट व जाड तळाचीच घ्यावी. गॅसची फ्लेम लो आहे. आपण ही वांगी लो फ्लेमवरच शिजवणार आहोत. हाय फ्लेमवर ती कच्ची राहील, चवही बिघडेल. ह्यावर झाकण ठेवून तीन ते चार मिनिटे शिजवून घेऊया. झाकण घट्ट ठेवावे, वाफ बाहेर येऊ देऊ नये. तीन मिनिटानंतर दुसऱ्या बाजूने उलटूया. तेलात वांगी फ्राय केल्यामुळे भाजीला खूप छान चव येते. सर्व बाजूंनी अशी शिजवून घेऊया. पुन्हा झाकण ठेवून तीन मिनिटे शिजवून घेऊया. वांगे पटकन शिजते, अजिबात वेळ लागत नाही. फ्रेंड्स, चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, त्यामुळे तुम्हाला नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन्स मिळतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका.
तीन मिनिटे झाली आहेत. वांगी शिजली की नाही ते बघूया. वांगी छान शिजली आहे. तुमची वांगी शिजली नसेल तर एक दोन चमचे पाणी घालून शिजवून घेऊ शकता. उरलेला मसाला घालूया. एक मिनिट परतून घेऊया. त्यामुळे मसाल्याचा कच्चेपणा जातो. भाजीचा व मसाल्याचा खमंग सुवास येत आहे. ही भाजी टिफिनसाठी परफेक्ट आहे. खूप चविष्ट झाली आहे. शेवटी वरून थोडीशी कोथिंबीर. चमचमीत भरली वांग्याची सुकी भाजी तयार आहे. वांग्याची भाजी झणझणीत झाली आहे. तुम्ही भरली सुकी वांगी डब्यासाठी सुद्धा बनवू शकता. ही भाजी आपल्याकडे सर्वांनाच आवडते. महाराष्ट्राची ही फेवरेट भाजी आहे. चपाती, भाकरी, भाताबरोबर खूप छान लागते. टिफिनसाठी किंवा बदल म्हणून सुकी भरली वांगी बनवू शकता. वांग्याच्या सुक्या भाजीचा चौथा प्रकार बघूया. हिरव्या वाटणातील वांग्याची सुकी भाजी बनवूया. त्यासाठी पाव किलो हिरवी वांगी घेतली आहेत. वांगे स्वच्छ धुवून घेतले आहे. वांग्याची काटे काढून टाकूया. काटे काढूनच टाकावे. देठ मोठे असल्यामुळे तेही थोडेसे कापूया. आता वांगे बारीक कापून घेऊया. ही चमचमीत होते. पाणी न घालता शिजवल्यामुळे चवीलाही खूप छान लागते. वांगी थोडी बारीकच कापावी. कापलेले वांगे मिठाच्या पाण्यात ठेवूया, त्यामुळे ते काळे पडणार नाही. अशा पद्धतीने सर्व वांगी कापून घेतली आहेत. जाड तळाच्या कढईत तीन मोठे चमचे तेल गरम करूया. मोहरी अर्धा छोटा चमचा, जिरे अर्धा छोटा चमचा. मोहरी व जिरे तडतडले आहेत. आता गॅसची फ्लेम लो करूया. लो फ्लेममुळे मसाले करपणार नाही. हिंग पाव छोटा चमचा, ठेचलेला लसूण आठ ते दहा पाकळ्या, ठेचलेले आले अर्धा इंच, चार ते पाच ठेचलेल्या हिरव्या मिरच्या परतून घेऊया. हिरव्या मिरचीचे प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता सुके मसाले घालूया. हळद अर्धा छोटा चमचा, धने पावडर एक छोटा चमचा, गरम मसाला एक छोटा चमचा. मिक्स करूया. तुमच्याकडे सुक्या भाजीसाठी जो मसाला असेल तो घालू शकता. ह्यात कापलेली वांगी, चवीनुसार मीठ मिक्स करूया. ह्यात पाणी न घालता वाफेवरच मऊ शिजवून घेऊया, त्यामुळे चव छान येईल.
झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम लो आहे. चार मिनिटे झाली आहेत. झाकण काढूया. चार मिनिटानंतर वांगी शिजली की नाही ते बघूया. ही मौसूद शिजली आहे. परतल्यामुळे भाजीला खमंग चव येते. शेवटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट दोन मोठे चमचे, स्वच्छ धुतलेली कोथिंबीर. फ्रेंड्स, लसूण, आले व हिरवी मिरची तुम्ही एकत्रच ठेचून घेऊ शकता. साहित्य काय व किती घेतले हे तुम्हाला समजण्यासाठी वेगवेगळे ठेचून घेतले आहेत. व्यवस्थित परतले आहे, छान दिसत आहे, सुवासही मस्त येत आहे. अशी ही साधी सोपी हिरव्या वाटणातील वांग्याची सुकी भाजी तयार आहे. हिरवी मिरची, आले व लसणामुळे भाजीला खूप छान चव येते. ही भाजी चपातीबरोबर खाऊ शकता, तसेच कुठल्याही भाकरीबरोबर ताटात साईड डिश म्हणून खाऊ शकता. कमी वेळेत व कमी साहित्यात तयार होते. आता शेवटचा म्हणजेच पाचवा प्रकार बघूया. त्यासाठी पाव किलो ताजी वांगी धुवून घेतली आहेत. तुमच्याकडे जी वांगी अवेलेबल असतील ती घेऊ शकता. वांग्याची काटे व थोडेसे देठ काढून टाकूया. ही वांग्याची सुकी भाजी कमी मसाल्यातही खूप टेस्टी होते. आपण ही थोडीशी वेगळ्या पद्धतीने बनवणार आहोत. देठ लांब असल्यामुळे कापूया. वांगे उभे कापूया. एका वांग्याचे चार किंवा सहा भाग करूया. ह्या भाजीसाठी वांगी उभीच कापावी, खूप पातळ कापू नये, नाहीतर भाजी शिजल्यावर त्या मॅश होतील. एका बोलमध्ये पाणी घेतले आहे. त्यात थोडेसे मीठ, ह्यात कापलेले वांगे घालूया. सर्व वांगी कापून मिठाच्या पाण्यात ठेवली आहेत. कढईत दोन मोठे चमचे तेल गरम केले आहे. त्यात वांग्याच्या फोडी. ह्या भाजीसाठी कढई जाड तळाची व पसरट घ्यावी. पाव छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ परतून घेऊया. ह्याने वांग्याच्या भाजीला खूप छान चव येते. ह्यावर झाकण ठेवून दोन मिनिटे परतून घेऊया. दोन मिनिटे झाली आहे. ही व्यवस्थित परतली आहे. वांगी थोडीशी शिजली आहेत. ह्या पद्धतीने वांग्याची भाजी करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. काढून घेऊया.
पुन्हा कढईत दोन मोठे चमचे तेल गरम करूया. त्यात अर्धा छोटा चमचा मोहरी, एक छोटा चमचा जिरे. मोहरी व जिरे तडतडले पाहिजे. हिंग पाव छोटा चमचा, सहा ते सात ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच ठेचलेले आले, ठेचलेल्या दोन हिरव्या मिरच्या परतून घेऊया. हे छान परतले आहे. आता आपण ह्यात एक मोठ्या आकाराचा टोमॅटो घालूया. चिमूटभर मीठ मिक्स करूया. थोडेसे परतून घेऊया. टोमॅटोच्या मोठ्या फोडी केल्या आहेत. टोमॅटो नक्की घाला. वांग्याबरोबर टोमॅटो खायला खूप छान लागतो. टोमॅटोमुळे चवही छान येते. हे परतल्यावर एक छोटा चमचा लाल तिखट, पाव छोटा चमचा हळद, एक छोटा चमचा धने पावडर, अर्धा छोटा चमचा गरम मसाला मिक्स करूया. आता तळलेली वांगी घालूया. मिक्स करून परतून घेऊया. झाकण ठेवून चार ते पाच मिनिटे शिजवून घेऊया. झाकण काढूया. वांगी खूप शिजवू नये. भाजी परतली आहे. वांगेही शिजले आहेत. शेवटी दोन मोठे चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, कोथिंबीर व्यवस्थित मिक्स करूया. ह्यात एक बटाटा वांग्यासारखाच कापून व तेलात परतून शिजवून घालू शकता. वेगळ्या पद्धतीने वांग्याची सुकी भाजी तयार आहे. ही वांग्याची भाजी प्रवासात नेऊ शकता. साध्या वरण भाताबरोबर खूपच छान लागते. बनवायला सोपी आहे. चपाती, फुलके किंवा पराठ्याबरोबर खाऊ शकता. अशा पद्धतीने आपण पाच प्रकारच्या वांग्याच्या सुक्या भाज्या बनवल्या आहेत. सर्व भाज्या पाणी न घालताच मऊसूत शिजवून घेतल्या आहेत, त्यामुळे चवीला जबरदस्त झाल्या आहेत. पण तुम्हाला तेल कमी आवडत असेल तर दोन तीन चमचे पाणी घालून शिजवू शकता. नवशिक्यांसाठी ह्या पद्धतीने भाज्या बनवणे खूप सोपे होईल. ह्या वेळ कमी असेल किंवा टिफिनसाठी बनवायचे असेल तर उत्तम पर्याय आहे. तयार आहेत सुक्या वांग्याच्या पाच प्रकारच्या भाज्या. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बघत रहा Shambhavis Kitchen. धन्यवाद.